ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत संविधान दिन आणि वंदे मातरमच्या 150 वर्षानिमित्त उत्साह, सामूहिक उद्देशिका वाचन व राष्ट्रगीताचे गायन, आमदार सुरेश भाऊ खाडे यांची उपस्थिती. मातोश्री तानुबाई दगडू खाडे इंटरनॅशनल स्कूलचा उपक्रम. भारताच्या 75व्या संविधान दिनानिमित्त तसेच वंदे मातरम या राष्ट्रगीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याच्या औचित्याने मिरज शहरात भव्य उपक्रम घेण्यात आला. संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन व वंदे मातरमचं गायन करत देशभक्तीचा जागर सुरू करण्यात आला. या कार्यक्रमाला खासदार विशाल पाटील, आमदार सुरेश भाऊ खाडे, महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी आणि सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्यासह शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी, महिला भगिनी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली.
कार्यक्रमाच्या प्रारंभी 26/11 मुंबई दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. देशभक्तीपर घोषणा देत संविधान दिनाचं औचित्य साधत वातावरण देशभक्तिमय बनलं. संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन संपूर्ण सभागृहात सामूहिक पद्धतीनं करण्यात आलं आणि वंदे मातरमचे सामूहिक गायन झाल्यानंतर उपस्थितांमध्ये देशभक्तीचा उत्साह उसळला. संविधान दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांनी संविधानातील मूल्ये, हक्क आणि कर्तव्य यावर आधारित नाटिका सादर करून उपस्थितांची प्रशंसा मिळवली. मातोश्री तानुबाई दगडू खाडे इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी या उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला. कार्यक्रमाला सौ सुमनताई सुरेशभाऊ खाडे, उपायुक्त स्मृती पाटील, भाजप महिला जिल्हा अध्यक्ष स्वातीताई खाडे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटे, काकासाहेब धामणे, बाबासाहेब आळतेकर, चैतन्य भोकरे, मोहन वाटवे, उमेश हारके, विलास देसाई, जयगोंड कोरे, दिगंबर जाधव, सुरेखा शेख, अनघा कुलकर्णी, ज्योती कांबळे यांच्यासह शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्या देशाला घटना दिली, राज्यघटना दिली, त्याला 150 वर्ष, 75 वर्ष पूर्ण झाली आणि वंदे मातरम ह्याला आपल्या 150 वर्ष पूर्ण होत आहे. ह्या निमित्तानं आज आपल्या मिरजमध्ये सगळ्या शालेचे विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, सगळे असतील, त्यामध्ये आपले खासदार विशाल पाटील साहेब सामील झाले, त्यामध्ये आयुक्त सामील झाले, गांधी साहेब झाले, आपले शिवसाहेब सामील झाले आणि सर्व पक्षाच्या नेते मंडळी, सगळे पक्षाचे कार्यकर्ते, विद्यार्थी सगळे सामील झाले. त्यामुळे हा उत्सव आज एक 75 वर्ष आणि 1.5 वर्षाचा हा उत्सव इथे मोठ्या प्रमाणात साजरा झाला, त्याचे आम्ही साक्षीदार झालो आणि निश्चित आम्ही भाग्यवान आहोत की आज बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या संविधानामुळं आम्ही हा कार्यक्रम घेऊ शकतो, करू शकतो आणि त्या संविधानाच्या माध्यमातूनही वंदे मातरम हे गीत आज इथं चौकामध्ये गायलं गेलं. खूप सुंदर आवाजामध्ये त्या गायलं गेलं. त्याबद्दल मी सर्वांना, गायकांना सगळ्यांना धन्यवाद देतो आणि असेच कार्यक्रम देशाची एकजूट, देशाची निष्ठा कायम स्वरूपात आपण सर्वांनी ठेवावी एवढीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.